नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात Lakshyavedh. गावाल्यानो, आमच्या गावामध्ये परबाचा एक घर असा. घरात म्हातारो म्हातारी आणि दिग्या. दिग्या म्हणजे त्यांचो मुलगो. दिग्याचो ओढो आवशीकडे जास्त, पण बापाशी डोळ्यासमोर धरणार नाही आणि त्यावरून आऊस बापूस नेहमी झगडतली. अशा या दिग्याचा एक दिवस लगीन झाला आणि दिग्या बायलेचो झालो. आता म्हातारा म्हातारा म्हातारी एकत्र इलेत आणि ते दिग्याच्या विरोधातच उभे राहिले. राजकारण ही तसंच असतं मित्रांनो. राजकारणात कोणी कायमचा कोणाचा मित्र आणि काही कोणी कायमचा कोणाचा शत्रू नसतो. मित्रांनी ओळखायचं असतं की आपल्याला साथ देणारं कोण आहे आणि त्याच्या सोबतच राहायचं असतं, आणि त्याच्यासोबत राहिलं नाही तर काय अवस्था होते हे आपण उद्धव ठाकरे यांच्याकडे बघून जाणतो. उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, मागच्या काही दिवसांपासून सातत्याने घोषा लावतात की नितीन गडकरींना उमेदवारी का दिली गेली नाही, पण pankajamunde यांना का महत्वाचं स्थान भाजपत मिळत नाही. सातत्याने हे चाललं होतं. आणि इतकंच नाही तर या दोघांना उद्धव ठाकरे यांनी तर थेट आवाहन केलं होतं की तुम्हाला जर भाजपमध्ये मान सन्मान मिळत नसेल, तुम्हाला जर तिकीट दे दिली जात नसेल किंवा तुम्हाला पद मिळत नसेल तर तुम्ही आमच्याकडे या, तुमचा योग्य मान सन्मान ठेवला जाईल. उद्धव ठाकरे सातत्याने भाजपला हे सांगत होते की यांना मान सन्मान द्या. उद्धव ठाकरे यांची ही इच्छा मनीषा अखेर भाजपने पूर्ण करून टाकली. भाजपने आपल्या उमेदवारांची काल दुसरी यादी जाहीर केली आणि त्यामध्ये नागपूरमधून अर्थातच Nitingadkari यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर बीडमधून pankajamunde यांना उमेदवारी दिली दिली आहे. पियुष गोयल उत्तर मुंबईतून निवडणूक लढवत आहेत. ही उमेदवारी जाहीर करून भाजपने उद्धव ठाकरे यांना प्रत्यक्ष टोला आणलेला आहे. कारण उद्धव ठाकरेच हे सातत्याने बोलत होते की गडकरी गडकरी गडकरी.
गडकरींचा मान होत नाही, गडकरींचा सन्मान होत नाही, गडकरींना पंतप्रधान करा, आम्ही त्यांना पाठिंबा देतो, आम्ही तुमच्या सोबत येतो. काय काय चाललं होतं मागच्या काही दिवसांपासून. पण मित्रांनो, भाजपचं नेतृत्व हे अन्य कोणाला विश्वासात घेऊन किंवा अन्य कोणी काही बोलतंय म्हणून निर्णय घेत नाही, ते सारासार विचार करतं आणि त्यातूनच निर्णय घेतला जातो. मग प्रश्न निर्माण होतो मित्रांनो की पहिल्या यादीमध्ये pankajamunde आणि Nitingadkari यांचं नाव का नसेल? तर त्याचं कारणही तसंच आहे. पहिल्या यादीत जर नाव जाहीर केलं असतं तर कोणालाही त्याचं आश्चर्य वाटलं नसतं. पण पहिल्या यादीत नाव नाही हे ज्यावेळेस भाजपच्या विरोधकांनी बघितलं तेव्हा भाजपचे विरोधक त्यावर तुटून पडणार एवढं निश्चित होतं. आता हा रणसंग्राम आहे, हे युद्ध सुरू आहे आणि युद्धाच्या वेळेस अनेक वेळा क्लॅमोफ्लेज करावा लागतो. अनेक वेळा शत्रूची विमानं जी असतील ती नको त्या ठिकाणी बंबार्डिंग करतात जे त्यांचं टार्गेट नसतं आणि त्यामुळे मग नको त्या ठिकाणी बंबार्डिंग केल्यावर त्यांचा जो शत्रू असतो तो बेसावध होतो की नाही, त्यांना म्हणजे आपल्या शत्रूला आपलं टार्गेटच कळलं नाही. आणि अशा बेसावध क्षणी योग्य ठिकाणी एक दोनच बॉम्ब टाकले जातात आणि टार्गेट उद्ध्वस्त केलं जातं. मंडळी, निवडणुकीचा देखील हा रणसंग्राम सुरू झालेला आहे. हे एक प्रकारचं युद्धच आहे आणि भाजपची पहिली यादी ही महाराष्ट्रासाठी क्लेमोफ्लॅज होती. का होती? कारण त्या यादीमध्ये pankajamunde असतील, गडकरी असतील, पियुष गोयल असतील यांची नावं जाहीर न करून भाजपने अर्थातच उद्धव ठाकरे, शरद पवार यांना बेसावध केलं आणि मग चार पाच दिवस ही सगळी मंडळी गडकरींबद्दल आपलं प्रेम दाखवण्यात व्यस्त होती. अशा क्षणी इतरांबद्दल प्रेम दाखवणं म्हणजे आपला अभ्यास कमी करणं हा असतं आणि तेच उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील यांनी केलं. त्यांचा वेळ गडकरींबद्दल बोलण्यात वाया गेला आणि योग्य वेळेस भाजपने ही उमेदवारी जाहीर केली. आता उद्धव ठाकरे गडकरी किंवा मुंडे यांना आव्हान करणार आहेत का की तुम्ही आमच्यामध्ये या, आम्ही तुमचा योग्य मान सन्मान करू? नाही मित्र, pankajamunde या मागच्या अनेक वर्ष नाराज आहेत. विशेषतः दोन हजार एकोणीस मध्ये त्या विधानसभा निवडणूक हरल्यानंतर तर त्यांची नाराजी लपून राहिलेली नाहीये. अशा वेळेस प्रत्येक वेळी उद्धव ठाकरे हे सांगत होते की तुम्ही आमच्याकडे या. उद्धव ठाकरे नाही बोलले तर संजय राऊत बोलत होते की तुम्ही आमच्याकडे या, तुमचा मान सन्मान ठेवू. पण pankajamunde नाराज असल्या, त्यांनी नाराजी बोलून दाखवली असली तरी भाजप सोडण्याची चूक केली नाही किंवा उबाठामध्ये जाण्याची चूक केली नाही आणि त्याचं फळ त्यांना आता मिळालं. पण pankajamunde यांना भाजपने खासदारकी देऊन उद्धव ठाकरे यांची मात्र पूर्णपणे निराशा केली. कारण उद्धव ठाकरे यांना वाटत होतं की भाजपचा हा मासा आपल्या गळाला लागेल, पण ते काही झालेलं नाहीये. मुद्दा असा आहे की राजकारणात जितकं सावध असावं लागतं तितकंच तोंड बंदही ठेवावं लागत, कारण केवळ सावधगिरी नाही, तोंड तुमचं उघडं राहिलं तर त्या वाटे अनेक गोष्टी बाहेर येतात आणि त्या भविष्यात तुम्हाला मारक ठरतात. आज एकंदरीत विरोधी पक्षाचं राजकारण, विशेषतः उबाठाचं राजकारण जर तुम्ही बघितलं तर ते अशा पद्धतीनेच वाया गेलेलं दिसतंय. रोज सकाळी संजय राऊत बोलतात, उद्धव ठाकरे तर मध्ये मध्ये बोलतच असतात आणि त्यामुळे नेमकं उबाठामध्ये काय शिजतंय हे तर बाहेर येतच. इतकंच नाही मित्रांनो, लोकांना त्याचा कंटाळा येतो आणि आज तीच परिस्थिती झालेली आहे. असे बेसावध शत्रू असतील तर विजय मिळवणं कठीण नसतं, हे पुन्हा एकदा भाजपने आपल्या दुसऱ्या यादीतून दाखवून दिलं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.